आणि आता बातमी आहे UddhavThackeray यांच्या दौऱ्यासंदर्भात. उद्धव यांचा 15 सप्टेंबरला शिर्डी आणि छत्रपती संभाजीनगर दौरा असणार आहे. साईंचं दर्शन घेऊन ते विविध कार्यक्रमाला हजेरी लावतील. संत एकनाथ साखर कारखान्याचे अध्यक्ष सचिन घायाळ पक्षप्रवेश करणार आहेत आणि संत एकनाथ साखर कारखान्याच्या मैदानावर एका सभेचं आयोजन सुद्धा करण्यात आलेलं आहे आणि या सभेच्या माध्यमातून UddhavThackeray काय बोलणार हे पाहणं महत्त्वाचं आहे, कारण विधानसभा निवडणुका या लवकरच लागण्याची शक्यता वर्तवण्यात येते आणि दुसरीकडे राज्यकर्त्यांचे दौरे आता सुरू झालेले आहेत. या संदर्भात अधिकची माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी महेंद्र जोईल हे जोडले गेलेले आहेत. महेंद्र, UddhavThackeray यांचा 15 सप्टेंबरला शिर्डी आणि छत्रपती संभाजीनगर दौरा असणार आहे, तर या दौऱ्यादरम्यान कोणकोणते कार्यक्रम आयोजित करण्यात आलेले आहेत आणि विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हा दौरा कितपत महत्त्वाचा आहे?
नक्कीच प्रज्ञा, पाहायला गेलं तर शिवसेनेमध्ये जी बंडखोरी झाली त्यानंतर UddhavThackeray यांचा हा पहिलाच दौरा आहे आणि UddhavThackeray 15 तारखेला शिर्डी, संभाजीनगर आणि पैठण असा 3 विभागात मतदारसंघात ते फिरणार आहेत आणि तिथे जनसभाही आयोजित करण्यात आली आहे. आणि सचिन घायाळ, संत एकनाथ महाराज या साखर कारखान्याचे अध्यक्ष आहेत, ते त्यांचा या पक्षप्रवेश होणार आहे UddhavThackeray यांच्या उपस्थितीत. दरम्यान या ठिकाणी काही भूमिपूजन आणि कामांचा शुभारंभही त्यांच्या हस्ते करण्यात येणार आहे. त्यामुळे या जो मेळावा, ही जी सभा असणार आहे त्याकडे शिंदे गटातील आणि अन्य बाकी गटातील लोकांकडून या मेळाव्यातून लक्ष वेधलं गेलंय.
जी
त्यामुळे नक्की UddhavThackeray संदर्भात काय बोलणार आहे तेच पाहणं महत्वाचं असणार आहे.
जी, सचिन घायाळ यांचा पक्षप्रवेश शिवबाठासाठी कितपत महत्त्वाचा आहे?
पक्षामध्ये बंडखोरी झाल्यानंतर भुमरे यांना कोणतरी प्रतिस्पर्धी हवा होता, म्हणून या ठिकाणी जे सचिन घायाळ आहेत त्यांना उमेदवारी देण्याची शक्यता आहे ती मोठ्या प्रमाणात, त्यामुळे त्याच अनुषंगाने यांचा आज पक्षप्रवेश होणार आहे. त्यामुळे इथे आपली पक्षाची ताकद आहे ती मजबूत करण्यासाठी सचिन घायाळ यांची जे पक्षप्रवेश तो महत्वाचा मानला जातोय.
जी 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 धन्यवाद महेंद्र तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.